नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आठशे किलोमीटर अंतरावरून मी नोकरीनिमित्त चंदगड तालुक्यात रुजू झालो व इथला कधी होऊन गेलो हे मला समजलेच नाही. चंदगडच्या मातीने व माणसाने मला आपलंसे केले. माझ्या अडचणीच्या वेळी त्यांनी मला दिलेली साथ मी कधीच विसरू शकणार नाही. निस्वार्थीपणे सेवा बजावल्यानेच आज निवृत्तीनिमित्त आयोजित सोहळ्याला चंदगडच्या सर्वच भागातून माझ्यावर प्रेम करणारी माणसे जमा झाली आहे. त्यामुळे चंदगडच्या मातीला व माणसांना मी कधीच विसरू शकणार नाही, असे मत तुडिये येथील ग्रामविकास अधिकारी जनार्दन पांडे यांनी व्यक्त केले. ते आपल्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्तीनिमित्त तुडिये ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. तुडिये येथील मराठी विद्यामंदिरच्या मैदानावर झालेल्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी तुडिये ग्रामपंचायतीचे सरपंच विलास सुतार होते. या सोहळ्याला काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्या सौभाग्यवती ज्योती पाटील, चंदगड पंचायत समितीचे माजी सभापती जगन्नाथ हुलजी, यशवंत सोनार, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर खांडेकर, ग्रामसेवक संघटनेचे दयानंद मोठुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जनार्दन पांडे व त्यांच्या पत्नी सौ अलका पांडे यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीने श्री पांडे यांना सोन्याची अंगठी भेट देण्यात आली. प्रामाणिक काम बजावणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यामुळेच गावचा विकास होतो. राजकारणात कितीही पक्ष सत्तेवर आले तरी त्या सर्वांची मोड बांधून गावचा विकास ग्रामविकास अधिकारी करतात. त्यामध्ये पांडे यांनी चांगले कार्य बजावले आहे, असे मत शुभेच्छा देतेवेळी गोपाळराव पाटील यांनी व्यक्त केले. समाजातील सर्वसामान्य नागरिकांची कामे पांडे यांनी निस्वार्थीपणे केली आहेत, असे भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी सौभाग्यवती ज्योती पाटील, यशवंत सोनार, जगन्नाथ होलजी, प्रभाकर खांडेकर, ग्रामसेवक संघटनेचे दयानंद मोटुरे, संजय चंदगडकर यांनी पांडे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सत्कार सोहळ्याला ग्रामसेवक संघटना पदाधिकारी, आजी माजी सरपंच तसेच सर्व तरुण मंडळी, दूध डेअरीचे पदाधिकारी, सेवा सोसायटीचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.